सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यासाठी एकूण पाच हजार चारशे पन्नास कोटींहून अधिक विकास निधी पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून महायुती सरकारने दिला आहे. सिंधुदुर्ग हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे दळणवळण, निवास सुविधा ही दर्जेदार असणे तितकेच गरजेचं आहे. त्यासाठीच सिंधुदुर्गातील वेंगुर्ले, मालवण, देवगड, फोंडाघाट आणि कणकवलीच्या रेस्ट हाऊसचे नूतनीकरण करण्यात आले आहे. कणकवलीमधील पी डब्ल्यू डीची कनक रेस्ट हाऊस ही नूतन इमारत अत्याधुनिक आणि तारांकित सुविधा असणारी आहे, असे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले. कनक या नूतन रेस्ट हाऊस इमारतीचे लोकार्पण पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, अधीक्षक अभियंता छाया नाईक, कार्यकारी अभियंता अजयकुमार सर्वगोड, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, उपअभियंता श्रीमती प्रभू, विनायक जोशी, शाखा अभियंता राहुल पवार आदी उपस्थित होते.
ते असणारे दळणवळणाची जी साधनं आहेत ती सुदृढ झाली पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने इथले असणारे रस्ते जे आहेत ते सुस्थितीत झाले पाहिजेत. या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाची माझ्याकडे जेव्हापासून जबाबदारी मिळाली तेव्हापासून कोकण म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अशा दोन्ही जिल्ह्यामध्ये जवळजवळ पाच हजार चारशे पन्नास कोटी रुपयापेक्षा जास्त निधी आपण देण्याचं काम केले गेलेलं आहे. आणि आपण पाहिलं असेल की पूर्ण या कोकणाचा रुपडा ज्याला म्हणतात तो बदलण्याचं काम हे या माध्यमातून झालं आहे. अतिशय वेगवेगळ्या हेडमध्ये ही कामं करण्याचं काम केलं गेलेलं आहे. आपण पाहिलं असेल की आजही आज हे कणकवलीचं असणारं रेस्ट हाऊस जे आहे ते रेस्ट हाऊससुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं काम केलं गेलं आहे. त्याचबरोबर मालवण असेल किंवा प्रत्येक ठिकाणी असणारी रेस्ट हाऊस जे आहेत तीसुद्धा सुस्थितीत झाली पाहिजे यासाठी प्रयत्न केला गेला आहे. वेंगुर्ल्याचं रेस्ट हाऊस जर आपण पाहिलं तर ते एवढं सुंदर झालं आहे. मालवणचं रेस्ट हाऊस जर पाहिलं तर तिथे जाणारा प्रत्येक जण हा त्या रेस्ट हाऊसची बहुधा एवढी मोठ्या प्रमाणामध्ये त्याची प्रशंसा करतो. याचं कारणच आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा एक नव्या पर्वामध्ये प्रवेश केलेला आहे. पारदर्शकपणे काम आणि त्याचबरोबर जलद गतीने काम. आणि आपल्याला लक्षात येते कालच सार्वजनिक बांधकाम विभागाने आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी ज्याप्रमाणे सांगितलं होतं की सर्व सरकारी जी डिपार्टमेंट्स आहेत त्यामध्ये भरती करणं अत्यंत गरजेचं आहे आणि आम्ही तीन महिन्यामध्ये विक्रमी वेळामध्ये आम्ही पारदर्शकपणे टाटा कन्सल्टन्सच्या माध्यमातून परीक्षा घेतल्या गेल्या आणि तीन महिन्याच्या आत जवळजवळ एकवीसशे विद्यार्थी, एक लाख एकाहत्तर हजार विद्यार्थ्यांनी या परीक्षेला मध्ये भाग घेतला होता. त्यापैकी पंधराशे जणांना ऑलरेडी आम्ही एकाच वेळेला स त्यांना आम्ही नोकरीसाठी त्यांना जे पत्र द्यायचं असतं ते पत्र दिलं. अतिशय तरुण आणि मेरिटवरती ही विद्यार्थी आता या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम करायला लागले आहेत. नवीन टेक्नॉलॉजीने काम करणारे हे सगळे असणारे अभियंती असणार आहेत. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये काम होणार आहे. आणि मला असं वाटतं की आपण सर्वजण आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र शासन एक वेगळ्या पद्धतीने केंद्र आणि राज्य जे डबल इंजिनचं जे सरकार आहे हे डबल इंजिनचं सरकार एक गतिमान पद्धतीने काम करत आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींना अपेक्षित असणारा जो विकास आहे, विकसित भारत जो आहे तो निर्माण करण्यासाठी कोकणाने सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने पाऊल उचललं आहे असं मला वाटतं.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.